राम नामे तरलेत पाषाण म्हणतात, राम नावावर दगड तरले असं सगळे म्हणतात, पण रावण नावावर दगड तरलेत कधी ऐकले का?
बरोबर. नाही. <chuckles>
तर असा प्रसंग आहे की लोक तेव्हाचे राक्षस रावणाला सांगत गेले की असं असं झालंय आणि रावणाच्या नाव रामाच्या नावावर दगड तरले.
हं.
आता रावणाला प्रश्न पडला की काही कसं झालं, म्हणून रावणानं काय केलं की अशी दगड घेतले, त्याच्यावर रावण नाव लिहिलं, समुद्रात नेऊन टाकले, दगड तरले की हो.
हं.
लोकांना आश्चर्य वाटलं. आता हा प्रसंग कधी ऐकण्यात नाहीये.
हं.
एक एक काय म्हणतात की अनुभवाचा म्हणून घ्या, मोठ्या विभूतींकडनं ऐकलेला आहे. तर रावण नावावर सुद्धा दगड तरले. आता आश्चर्य वाटायला लागलं, रावण नावावर दगड तरले कसे, काय झालं बाबा? राम नावावर तरतात ते आपल्याला माहिती आहे की नावच तेवढं श्रेष्ठ आहे, रावण नावावर तरले कसे? सगळ्यांना वाटलं आता छान आपला देव आपला मोठा आहे किंवा आपला रावण आपला श्रेष्ठ आहे असं तसं वाटलं. एकच असं होते व्यक्तिमत्व की त्याला माहित होतं की हे खोटं आहे, आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे त्याची स्वतःची पत्नी मंदोदरी.
हं. हं.
तिला वाटत होतं की हे सगळं खोटं आहे, हे सगळं फेक आहे, काहीतरी याच्यात बनाव आहे.
हं.
तिनं जाऊन शय्या म्हणतात ना, सगळ्या अवघ्या गोष्टी सरती अवघ्या गोष्टी कळती एक शय्येच्या पलंगावरी, म्हणजे शय्या घ्यायच्या पलंगावर सगळं खरं सांगितलं जातं. त्या पद्धतीनं शय्यागृहात शयनगृहात गेल्यानंतर मंदोदरीने विचारलं, धर्मरापती की हे काय आहे पतिदेवा, हे काय आहे, कशामुळे तरले? म्हणाला ही फार मोठी मेख आहे, कोणाला सांगू नको. रावण नाव लिहून मी दगड पाण्यात टाकायचा प्रयत्न केला पण तरला नाही. तो दगड घेतला, त्याच्यावर रावण नाव लिहिलं आणि त्या प्रत्येक दगडाला सांगितलं तर नाही तर तुला रामाची शपथ आहे.
<laughs> हं.
राम नावा पायीच ते दगड तरलेत म्हणाला, फक्त लोकांसाठी म्हणून मी ते दाखवलं.
हं.
तर असं आहे, मला सांगायचं काय आहे की दिखाव्याची हे किंवा दिखाव्याची सेवा अशी श्रद्धा उपयोगाची नाही.
हं.